सोलापूर लोकसभा निवडणुकीचे भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी एका ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटेपर्यंत फेटा घालणार नाही हे वक्तव्य केले होते.
अ, दादा, अ, प्रत्येक ठिकाणी आपण कार्यक्रमाला जात आहात, मात्र कार्यकर्त्यांचा आग्रह असतो की फेटा बांधला गेला पाहिजे. आपण फेटा बांधत नाही आहेत, त्यामागे कुठचा सं संकल्प आहे का?
काल या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांच्यासमोर बोलत असताना आदरणीय मराठा समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी मला प्रश्न काही विचारले, त्यांचं उत्तर मी दिलं. परंतु मी या ठिकाणी त्यांच्यासमोर संकल्प घेतलेला आहे, जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही, मार्गी लागत नाही, तोपर्यंत मी फेटा घालणार नाही. या ठिकाणी उद्या निवडून आल्यावर सुद्धा मी फेटा घालणार नाही, अशा पद्धतीचा मी संकल्प केला आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न संपल्यानंतरच मी त्या ठिकाणी फेटा घालणार.
दरम्यान त्यांच्या याच वक्तव्याचा आता काँग्रेसने खरपूस समाचार घेत सातपुते यांनी केलेले वक्तव्य म्हणजे ते एक प्रकारे मान्य करतात की त्यांनी महायुती सरकारने मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि सध्याही मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, असे मत माजी नगरसेवक विनोद भोसले यांनी सांगितले.
नमस्कार, मी विनोद धर्मा भोसले, नगरसेवक, माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका तथा काँग्रेस पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. कालच सोलापूर लोकसभेचे भाजपाचे उमेदवार आमदार राम सातपुते साहेबांनी एक वक्तव्य केलं की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही किंवा मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मी सोडवणार नाही तोपर्यंत मी फेटा बांधणार नाही. मी या राम सातपुते यांना सांगू इच्छितो, याचा अर्थ स्वतः मान्य करतायत की जे दहा टक्के त्यांनी महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जो कायदा पारित केला असं ते म्हणतायत आणि एकीकडे ते म्हणतात की मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवल्याशिवाय या ठिकाणी मी फेटा बांधणार नाही, म्हणजे सरळ सरळ ते मान्य करतायत की आम्ही मराठा समाजाची फसवणूक केली आहे. जर राम सातपुते यांना आपल्या माध्यमातून एक ह्या फितीच्या माध्यमातून विचारू इच्छितो, जर तो प्रश्न सोडला सुटलेला आहे असं एकीकडे तुम्ही म्हणता आणि परंतु दुसऱ्या बाजूला म्हणता की या ठिकाणी मी फेटा बांधणार नाही, याचा अर्थ सरळ सरळ मराठा आरक्षणाच्या या माध्यमातून मराठा बांधवाची तुम्ही शुद्ध फसवणूक केली हे तुम्ही निश्चितपणे इनडायरेक्टली या ठिकाणी कबूल करताय. म्हणजे याचा अर्थ की या महायुतीच्या सरकारने या सर्व संबंध मराठा समाजाला आरक्षणाच्या संदर्भात वेड्यात काढण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलंय. म्हणजे जो उधळलेला गुलाल असेल किंवा जो झालेला जल्लोष आहे हे सर्व मराठ्यांची शुद्ध फसवणूक होती हे स्वतः राम सातपुते या ठिकाणी मान्य करतायत. आणि राम सातपुतेंना विचारू इच्छितो की ज्यावेळी दहा टक्केची आरक्षणाची या ठिकाणी विधिमंडळामध्ये प्रोसेस चालू होती त्यावेळी मात्र राम सातपुतेंनी कोणत्याही प्रकारची बाजू मांडली नाही, परंतु आज मात्र या ठिकाणी केवळ मतांसाठी या ठिकाणी मराठ्यांच्या भावनांशी मराठ्यांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न राम सातपुते साहेब करतायत. परंतु निश्चितपणे मी सांगू इच्छितो की मराठा बांधव हा काय दूध खोळा नाही, मराठ्यांना निश्चितपणे माहित आहे की आपली फसवणूक कोणी केली आहे, त्यामुळं अशी स्टंटबाजी करणं हे राम सातपुते यांना शोभत नाही. म्हणून त्यांनी या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भात जे या ठिकाणी जे वक्तव्य केलंय निश्चितपणे मराठ्यांची शुद्ध फसवणूक झाली हे एकीकडे त्यांनी मान्य केलेलं आहे. पद्धतीने राम सातपुते यांनी स्टेटमेंट दिले हे पाहता राम सातपुते यांनी स्वतःच्या पक्षाला किंवा स्वतः महायुती सरकारला आरसा दाखवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी एक प्रकारे त्यांनी कबूल दिले आहे आणि याच्या माध्यमातून आपण मराठ्यांची फसवणूक केली आहे ते इकडे निश्चितपणे त्यांनी मान्य केलंय. त्यामुळे मराठ्यांच्या भावनाशी खेळण्याचं काम या ठिकाणी राम सातपुते यांनी केलेलं आहे.